मस्त असा वाफाळलेला गरमागरम असा पदार्थ, त्यावर कच्चा कांदा, त्यावर थोडीशी कोथिंबीर, असा सजावट केलेला हा पदार्थ कोणता असेल बरं? बघायची आहे का तुम्हाला रेसिपी? तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर हा जो पदार्थ आहे हा पदार्थ ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा आपण पदार्थ बघणार आहोत. या पदार्थाचं नाव आहे मिक्स पिठांचा उपमा. पौष्टिक पदार्थ आहे, नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन लहान साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. तर आता आपण ह्या बाउलमध्ये पिठं घेणार आहोत. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा मक्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. मक्याचं पीठ अवेलेबल असेल तर चालेल, नसेल अवेलेबल तर नाही घातला तरी चालेल, पण हे तीन पिठं तुम्ही घालू शकता. आता आपण एका पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल जरा जास्तीच घ्यायचं आहे. ते ह्या पदार्थासाठी जास्त तेल लागतं, कारण हे जे पिठं आहेत हे भाजण्यासाठी तेल लागतं म्हणून. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत. दोन्ही तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जो कांदा बारीक चिरलेला आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता हे कांदा जो आहे हा ब्राऊन कलरपर्यंत आपण तळून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि साधारणपणे अर्धा मिनिट परतून घेऊयात. त्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे घातले आहेत आणि आता ते मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण ही जी पिठं घेतलेली होती ही पिठं घालून घ्यायची आहेत आणि चांगली परतून घ्यायची आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. ही पिठं जी आहेत ही या तेलामध्ये, या फोडणीमध्ये चांगली बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. जसजशी ही पिठं आपण तेलामध्ये किंवा गॅसवर परतत आहोत तसा या पिठांचा कलर बदलत चाललेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड त्यामध्ये घालून घेतले आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला असेल तर गरम मसालासुद्धा घालू शकता. आता हे परत परतून घ्यायचं आहे. साधारणपणे ही पिठं जी आहेत हे मी तीन चार मिनटं बारीक गॅसवर परतून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही परताल तेवढं हे उपीट खूप छान होतं, मस्त असं मऊसूद होतं आणि त्याला एक प्रकारची मस्त अशी चव येते. त्यानंतर आपण थोडं परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आता त्या पिठामध्ये मिक्स करून हे चांगलं परतून घ्यायचं आहे. परत साधारणपणे मी एक दोन मिनिट परतून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखर चवीसाठी घालतो आपण.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता लिंबू पिळून घेणार आहोत. अर्धा लिंबू मी पिळून घेत आहे. तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही अजून अर्धा लिंबू पिळू शकता. तर आता हा पिळून घेतलेला आहे आणि आता हे परत परतून घ्यायचं आहे, चांगलं परतायचं आहे. मी जसं सांगितलं तसं पीठ पिठाचा जो कलर आहे तो कलर चेंज होत चालला आहे. आता बघा येलोइश असा कलर आलेला आहे. त्यावर आता कोथिंबीर घातलेली आहे, मस्त अशी फ्रेश कोथिंबीर त्यावर घातलेली आहे आणि आता हे परत परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर आता आपण तीन चार मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. एक भांडभर छोटं भांडं मी पाणी घातलं. आता मीठ विसरलं होतं म्हणून मी एक चमचा मीठ घालून घेतले. आता परत गरम पाणी घालून घेते आहे. साधारणपणे तीन भांडी मला गरम पाणी लागलं. तर आता हे परत मी अजून गरम पाणी घालून घेते आहे. मला थोडंसं मऊसूद हवं होतं, कोरडं नको होतं, म्हणून मी अजूनही ह्याच्यामध्ये पाणी घातलं. तुम्हाला कोरडं हवं असेल तर दोन पेला किंवा दोन भांडं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण हे पाणी गरमच घालायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे, एक वाफ येऊन द्यायची आहे, एक मिनिटभर वाफवून घ्यायचं आहे. आता वाफवलेलं आहे, हे बघा मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे झालेलं आहे उपीट. पौष्टिक असा नाश्ता आहे, एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असा वाफाळलेला हा नाश्ता आहे. वरून कच्चा कांदा, त्यानंतर त्यावर मस्त अशी कोथिंबीर घालून हा पदार्थ तुम्ही सर्व करू शकता. त्यानंतर लिंबाचा रससुद्धा वरून वरून पिळू शकता. लोणच्यासोबत किंवा नुसतासुद्धा खाल्ला तरी खूप छान लागतो हा पदार्थ. नक्की ट्राय करून बघा. कुणाला ज्वारीची भाकरी आवडत नसेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, कारण ज्वारी ही आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.